ते अंतर किती होतं दोघातलं, त्या जिथं तुम्हाला जायचं होतं ज्या लोकेशनला?
तिथून किती खडूस एक 3 किलोमीटर राहिलं होतं.
3 म्हणजे 10-15 मिनिटाचं अंतर.
हा.
आणि तुम्ही किती वाजल्यापासून किती वाजता फिरत होता?
12 वाजल्यापासून पहाटे 4 वाजेपर्यंत.
12 वाजल्यापासून पहाटे 4 पर्यंत?
पार.
म्हणजे 5 तास तुम्ही फिरत होता.
5 तास फिरत.
तुमची काय कंडिशन झाली तुम्ही त्या गाडीत फिरत असताना?
मला नाही काय वाटलं, मला दिसतच नव्हतं ना.
पण
हे फक्त अनुभव, ती ससा आहे म्हणायचा आणि मला दिसायचं नाही. आणि त्यानं गाडी नुसती चालवत राहायची. मी त्याला सांगायचो पण ती काय ऐकायला तयार नसायचं. त्याच्यामुळे तो फिरत ससा ससा करतच फिरत राहण्यात पहाटेचे 4 वाजले. त्याला म्हणलं ही चकवा.
म्हणजे त्या तुमच्या
त्या व्यक्तीला सांगितलं ना, ही चकवा आहे आपल्याला.
ऐकायला तयार नाही.
ऐकायला तयार नाही.
बरं. मग असं का, म्हणजे त्या नशेत ते होता का त्याला समजत नव्हतं?
त्याला ती समजतच नाही ना, ती चकवा बसला त्याला.
बरं.
हा.
आता तुम्ही रानात जात असताना तुम्हाला भीती नाही का अशी वाटली बाबा एखादे
रान म्हणजे काय, ती सफाईच आहे ना त्या बाजूला सगळं.
रानं वगैरे नव्हती त्या काळात, विहिरी वगैरे अशा काय नव्हते?
हा. हा, कडबा एक साईड ढासळला थोडा त्या ह्याच्यात.
बरं. बरं. म्हणजे 4 वाजेपर्यंत तुम्ही फिरत होता?
4 वाजेपर्यंत त्यांचं जे राऊंड म्हणजे ते एक 12पासनं, 12:15 वाजल्यापासून त्या भूतांची एक स्वारी असते काही.
हं.